तो आपला सर्वाचा आणि माझा लाडका गजानन तौर.
गजानन तौर हे आपल्या मागे किती संपत्ती सोडून गेले? जालना किंग या नावाने प्रसिद्ध असलेल्या गजानन यांच्याकडे बेनामी संपत्ती होती असं सांगण्यात येत आहे. यांच्याकडे जालना शहरामध्ये दोन बंगले होते असं देखील सांगण्यात येत आहे. चार फोर व्हीलर, दोन दुचाकी होत्या असं देखील काही लोक सांगतात. तर गजूभाऊकडे शंभर तोळ्यांपेक्षा जास्त सोनं असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता आणि दीडशे एकरपेक्षा जास्त जमीन होती अशा देखील गोष्टी बोलल्या जात होत्या. मंडळी, ही काही अधिकृत आकडेवारी नाही आहे, पण हे फक्त सांगण्यातून आलेलं आहे. असं म्हटलं जात आहे की दोन हजार अकरा पासून आतापर्यंत त्यांच्यावरती सोळा केसेस होत्या. खंडणी, भांडण आणि हत्येचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल होता. एक वर्ष पीएमडी अंतर्गत त्यांना जेलची शिक्षाही भोगावी लागली होती, तडीपारही होतं. दरम्यान गजानन यांचा मित्र माऊली मेहंगडे यांना दिलेल्या माहितीनुसार हत्येच्या एक दिवस आधी म्हणजेच दहा डिसेंबरला गजानन त्यांच्या घरी गेले तेव्हा शेजारील मुलांनी सांगितलं की भेटण्यासाठी तुम्हाला कोणीतरी आलेलं होतं. मला काही जणांचे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी पाहिले आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे साडेसात वाजेच्या सुमारास आले होते ते होते भगवान डोंगरे आणि टायगर आणि आणखी एक जण. आणि गजानन यांनी माऊलीला सांगितलं की टायगर आणि त्याची ओळख ही जेलमध्ये झालेली होती. अकरा डिसेंबरला गजानन तर आपला मित्र परिवार दिवेकर अनुप जुन्नरकर याच्यासोबत दुपारी एक वाजता रामनगर साखर कारखान्याकडून कारने जालन्याला येत होत्या. तर शहराकडे येत असताना दुपारी दीड ते दोनच्या सुमारास मंठा चौफुलीजवळ संमती मेडिकलच्या समोर एका पांढऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीजवळ भगवंत डोंगरे आणि लक्ष्मंत गोरे तसेच टायगर आणि इतर दोन अनोळखी व्यक्ती उभ्या होत्या. गजानन त्यांना पाहून आलोक जुन्नरकरला गाडी थांबवण्यास सांगितलं आणि ते तिघांजवळ गेले. ते गेले तिथे जाताना भगवान डोंगरे, लक्ष्मण गोरे आणि टायगर यांनी पिस्तूल काढली आणि गजाननच्या दिशेने गोळीबार सुरू केला. गजाननचे मित्र त्याच्याकडे जायला प्रयत्न करत होते की त्याच्यावरती देखील आरोपींनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. आरोपींमधील दोघांनी चाकू गजाननच्या अंगावरती चाकूने वार केले आणि गजाननचा डोक्यात गोळी घालण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी चालू असताना गजाननने चाकू त्याच्या हातातून हिसकावून घेतला आणि त्यापैकी एकाकडून मारला गेल्याचा या घटनेत गजानन याच्या डोक्यात गोळी लागले आणि तो खाली कोसळला. हे बाकीचे सगळे आजूबाजूला पळून गेले आणि गजाननवरती गावठी पिस्तुलातून पाच राऊंड फायर करण्यात आला असं सांगितलं जातं. गजानन सुद्धा बेशुद्ध अवस्थेत असताना त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि सांगितलं गेलं की सरकारी दवाखान्यात घेऊन जाण्यात यावं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजाननला लागलेल्या चार गोळ्यांपैकी दोन गोळ्या झाडल्याची माहिती समोर येते. प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गोरे यांच्यामधील एक लाईन होती की जालना किंग को टपकाना एकही सपना, ही लाईन सव्वीस ऑक्टोबरला टाकण्यात आलेली होती. याचा अर्थ गजाननच्या हत्येचा प्लॅन हा आधीपासूनच सुरू होता. गजाननच्या मित्रांच्या म्हणण्यानुसार गजानन ज्यावेळेस जेलमध्ये होता त्यावेळेस आरोपी टायगर आणि त्याची ओळख झाली होती आणि तिथेच त्यांच्यामध्ये वाद झाले होते आणि या वादाच्या कारणातूनच गजाननची हत्या झाल्याचा प्रथम संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. या प्रकरणामध्ये भगवान डोंगरे, लक्ष्मण गोरे आणि टायगर या तिघांचा आणि दोन आणखी दोघा जणांचा पाच जण या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आले. तर यातील एक संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यातही घेतलेला होता. प्रकरणाचा तपास सुरू आहे. जालना किंग या नावाने प्रसिद्ध असलेल्या गजानन यांच्याकडे बेनामी संपत्ती होती असं सांगण्यात येत आहे. यांच्याकडे जालना शहरामध्ये दोन बंगले होते असं देखील सांगण्यात येत आहे. चार फोर व्हीलर, दोन दुचाकी होत्या असं देखील काही लोक सांगतात. तर गजूभाऊकडे शंभर तोळ्यांपेक्षा जास्त सोनं असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता आणि दीडशे एकरपेक्षा जास्त जमीन होती अशा देखील गोष्टी बोलल्या जात होत्या. त्याकडे आयफोन आणि बरेच काही संपत्ती त्यांच्या मित्राच्या नावे होती असं देखील सांगितलं जातं. तर मंडळी, अधिकृत माहिती ही नाहीये, पण काही पोस्ट आणि व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. आम्ही त्या माहितीची पुष्टी करत नाही आहोत, संपत्तीची पुष्टी करत नाही आहोत, ही अधिकृत माहिती नाहीये. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींमध्ये गजानन तौर याची हत्या करण्यात आली आणि त्याची जी संपत्ती आहे त्या संपत्तीबद्दल निश्चितच सर्व प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता दाटून राहिलेली आहे. तर म्हणजे ही जी माहिती आहे संपत्तीच्या विषयीची, ही माहिती अधिकृतरित्या देण्यात आलेली नाही आहे, ही फक्त सांगावांगीची माहिती आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. गजानन तौर याच्या हत्याकांडाला नवीन वळण. कोण होता गजानन तौर आणि का झालं हे हत्याकांड, बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तर मंडळी स्वागत आहे तुमचं. मंडळी, गजानन तौर हा एक महत्वाचा व्यक्ती जालन्यामध्ये होता आणि जालन्यामध्ये सोमवारी भर दिवसा मंठा चौफुली परिसरात गजानन तौर या इसमाची, या व्यक्तीची गोळ्या झाडून निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली. या हत्येनंतर जालना शहरामध्ये खूप गदारोळ माजला होता आणि एकी किंग अशा आशयाच्या होर्डिंग्स या जालन्यामध्ये लागलेल्या होत्या. सोशल मीडियावर देखील या हत्येनंतर अनेक व्हॉट्सअप, इंस्टाग्राम स्टेटस, फेसबुकवरती आणि इतर ठिकाणी पोस्ट करण्यात आले होते. कमेंटच्या मध्ये हळहळ व्यक्त करण्यात केली जात होती. तर जालना किंग गजानन तौर याची हत्या का झाली असावी अशी चर्चा जिल्हाभरामध्ये रंगताना दिसत होते. या संदर्भात अनेक तर्कवितर्क लावण्यात येतात आणि पहिल्या दिवसापासूनच गजानन यांची हत्या ही का झाली या प्रकरणाची कसून चौकशी पोलीस करतात. चार वेगवेगळी पथकं नेमण्यात आली आहे, मोहीम सुरू आहे. दरम्यान सुरुवातीला हत्या जुन्या वादातून आणि पैशाच्या वादातून झाली असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणी राहत असून ते एकत्र कसे आले, हत्या सुपारी घेऊन करण्यात आली आहे का, असा संशय आता पोलिसांना वाटू लागलेला आहे आणि त्याच अनुषंगाने तपास हे सुरू आहे. पोलिसांच्या ताब्यात काही गोष्टी आलेल्या आहेत. त्यांना न्यायालयाने काही आरोपींना बावीस डिसेंबर पर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर संशयित आरोपी भगवान डोंगरे यांच्यावर चाकूने वार झाल्याने त्याला दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आलेलं होतं. तर टायगर नावाचा जो आरोपी आहे तो अजूनही फरार आहे. दरम्यान या प्रकरणात पाच पैकी दोन आरोपींना जालना, नांदेड असा त्यांचा प्रवासाचे काही पुरावे आढळल्यात. त्यामुळे आरोपींनी एकत्र येऊन सुपारी घेऊन ही हत्या केली आहे का या दृष्टीने जालना पोलीस खोलवर जाऊन तपास करतात. तर नव्या संशयाची सुई अद्याप पोलिसांच्या हाताला लागलेली नाहीये आणि टायगर याच्यावरतीच ही सुई आहे. जमिनीच्या वादातून एकाची हत्या केल्याचा पोलीस रेकॉर्ड देखील टायगरच्या नावावरती आहे आणि हा रेकॉर्ड पाहता त्याचा या हत्या प्रकरणात सहभाग पोलिसांना सुपारी दिली गेली असल्याचा संशय घेण्यासाठी व्यक्त केला जातोय. हत्या प्रकरणाचं गूढ आता आरोपींच्या शोधानंतर लगेच समोर येणार आहे. पण जालना किंग या नावाने प्रसिद्ध असलेल्या गजानन तौर याच्याकडे बेनामी संपत्ती असल्याच्या देखील काही गोष्टी बाहेर येत होत्या. असं सांगण्यात येत होतं की त्याच्याकडे शहरामध्ये दोन बंगले होते आणि चार फोर व्हीलर ह्या होत्या असं देखील काही लोक सांगतात. तर गजूभाऊकडे शंभर तोळ्यापेक्षा जास्त सोनं असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता आणि दीडशे एकरपेक्षा जास्त जमीन असल्याची काही गोष्टी अफवा आणि काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या जात होत्या. मंडळी, या सगळ्या प्रकरणामध्ये त्याच्या मित्रांच्या नावे देखील काही संपत्ती होती असं सांगण्यात येतं. मंडळी, ही माहिती अधिकृत नाहीये, पण काही पोस्ट आणि व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. आम्ही त्या माहितीची पुष्टी करत नाही आहोत. ही माहिती फक्त सांगावांगी आहे आणि ही सांगण्यातून आणि बोलण्यातून आलेली आहे. अधिकृतरित्या या संपत्तीच्या विवरणाचं कुठेही हे झालेलं नाहीये. तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील काही व्हिडिओ शेअर करताना हे दिसून आलेलं आहे, आढळून आलेलं आहे. आपण सुरुवातीला जो व्हिडिओ पाहिलेला आहे त्या व्हिडिओमधून आपल्या लक्षात घेण्यासारख्या काही गोष्टी आहे की राजकीय नेत्यांचा यामध्ये काही हस्तक्षेप आहे का? गजानन तौर या युवकाने आता जी लोकप्रियता मिळवलेली होती त्या लोकप्रियतेचा काही नेत्यांना फायदा आणि काही नेत्यांना नुकसान होणार होतं का?
आणि याच फायदा नुकसानाच्या पोटी गजानन तौर याची सुपारी देण्यात आली आहे का? अशा सगळ्या चर्चा आणि तर्कवितर्क आता लढवले जाऊ लागलेले आहेत. त्याच त्याचं लोकप्रियता आणि येणाऱ्या निवडणुका या सगळ्यांचा काय संबंध आहे हे देखील या सगळ्या गोष्टीतून बाहेर येणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की कळवा. आवडत असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.